अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले राहते. धर्मग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की मुलगी ज्या नवीन घरामध्ये जात आहे त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी. त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे खूप शुभ मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवी ही मूर्ती किंवा प्रतिमा कोणत्या दिशेला ठेवावी हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तर घरामध्ये अन्नपूर्णेची मूर्ती, वास्तुशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेची प्रतिमा किंवा मूर्ती घरामध्ये ठेवायची असेल तर त्यासाठी सर्वात शुभ दिशा म्हणजे पूर्व दक्षिण आग्नेय कोपरा मधला भाग आहे. या दिशेला देवांचा वास असतो. म्हणूनच देवी अन्नपूर्णेची प्रतिमा येथे ठेवल्याने घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदते आणि जीवन आनंदी राहते. देवी अन्नपूर्णेची प्रतिमा घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील वास्तुदोषही दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेचे आशीर्वाद सदैव अशा कुटुंबावर राहण्यासाठी अन्नपूर्णेची मूर्ती स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेलाही ठेवावी. या दिशेला ठेवणे शक्य नसेल तर देवी अन्नपूर्णेची मूर्ती पश्चिम दिशेला ठेवता येईल. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि कुटुंबात सुखशांती नांदेल. जर तुम्ही स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीची प्रतिमा लावू शकत नसाल तर तुम्ही देवीची मूर्ती पूजागृहात लावू शकता. माता अन्नपूर्णेची रोज पूजा करावी. रोज देवीला मुगडाळ नैवेद्य म्हणून अर्पण करा. यामुळे देवी माता प्रसन्न होते आणि त्यांची कृपा कुटुंबावर राहते. आपण अन्नावर कधीही राग काढायचा नसतो, कारण ताटावरून उठवणे, उठणे, ताट फेकून देणे हे अत्यंत वाईट असते. माणसाच्या हातून कळत नकळत अशा चुका होत असतात, पण त्याचे परिणाम मात्र खूप त्रासदायक असतात. घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान. एखादा माणूस जेवायला बसलेला असतो, तेवढ्यात घरामध्ये किरकिर सुरू होते. पती पत्नी, मुले किंवा कोणीतरी पाहुण्यांपैकी अचानक नको ते विषय काढतात आणि नको त्या विषयाला वाढवत जातात. शब्दाला शब्द वाढत जातो, भांडणे सुरू होतात आणि कुणीतरी रागाने जेवणावर उठून जातो. अन्न तसेच राहते. अन्नाचा म्हणजे अन्नपूर्णेचा अपमान होतो. त्यात त्या अन्नाचा काय दोष असतो? नंतर घराण्याला मात्र उतरती कळा लागते. घरचा कर्ता पुरुष अथवा स्त्री जेवायला बसलेले असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका.
त्यांना शांतपणे चार घास खाऊ द्या. शत्रू जरी काही खातपीत असेल, जेवत असेल तर त्याला सुखाने खाऊ द्या. काहीतरी बोलू नका. अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारा कुणीही असो, दोघांनाही अन्नाचा शाप लागतो. गरिबीमुळे काही जण भाकरी, ब्रेड, वडे, समोसे अथवा लाडू वगैरे चोरून खाण्याचा प्रयत्न करतात व शेवटी जमावाकडून ते मारही खातात. मांजरे व तत्सम प्राणी काही वेळा चोरून दूध पितात, म्हणून काही जण त्यांनाही मारतात अथवा हुसकावून लावतात. चोरी करू नये हे बरोबर आहे, परंतु त्या मुक्या प्राण्यांना काय समजणार? एखाद्याच्या तोंडचा घास काढून घेणे हे शापाला आमंत्रण देते. त्यासाठी असे प्रकार करू नका. मतभेद वगैरे असतील तर नंतरही त्यावर बोलता येते, पण समोर अन्न असताना चुकूनही तोंडातून अपशब्द काढू नका. तसेच कोणाला कोणता सल्लाही देऊ नये. घर असो वा हॉटेल, लग्न, मुंजीचा कार्यक्रम अथवा कोणताही समारंभ असो, लोकांनी शांत मनाने जेवण केले तरच तो आशीर्वाद ठरतो व रागारागात कसे तरी चार घास पोटात ढकलल्यास तो अन्नपूर्णेचा अपमान होतो व वेळ येताच त्याचे अनिष्ट परिणाम जाणवू लागतात. यासाठी जेवणापूर्वी ताटाभोवती पाणी फिरवून चित्राहुती दिली जाते व काही शिते ज्ञात अज्ञात जीवासाठी काढून ठेवण्याची देखील प्रथा आहे. मंगल कार्याच्या वेळी ताटाभोवती रांगोळी काढली जाते. अन्नपूर्णा देवी प्रसन्न राहावी म्हणून संपूर्ण कुटुंबाचे रक्षण व्हावे, घर धनधान्याने भरलेले असावे, सर्वांची भरभराट व्हावी, त्यामागील हाच तर हेतू असतो. अन्न शिजवणारे अथवा वाढणारी किंवा हॉटेलमध्ये सप्लाय करणारे, हातात अन्न असताना असणारी कोणतीही व्यक्ती असो, त्यांचे चांगले वाईट विचार धरलेल्या अन्नात उतरतात. त्यासाठी मन शांत नसताना अथवा राग रुसवे तसेच मन प्रक्षुब्ध असेल तर शक्यतो खाणेपिणे करू नये. मनुष्य प्राणी राबतो तो पोटासाठीच, पण ते अन्न जर तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा काय उपयोग? अन्नाच्या नासाडीने अन्नपूर्णेचा अपमान होत असेल तर त्याचे अनेक दोष निर्माण होतात. ते पुढे मात्र त्रासदायक ठरतात. ते दोष दूर व्हावेत यासाठी पंचमहायज्ञ रोज करावा असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. अतिथी देवो भव म्हणून त्यासाठीच वापरतात. कावळे, चिमण्या, कबुतरे, कुत्री, मांजरे, गायी व इतर मुक्या प्राण्यांना खाऊ घातल्यास आपल्या कमाईला ऊर्जित अवस्था येते. ज्यावेळी संकेत येतात त्यावेळी कोणाच्या तरी रूपाने देव आपले रक्षण करीत असतो. अपघात होत नाहीत, झालाच तरी त्याच्यातून आपली सही सलामत सुटका होते.
अन्नदान केल्याने अनेक दोष नष्ट होतात, राहती वास्तूही शांत राहते, स्वतःची आध्यात्मिक शक्ती वाढते आणि प्रगती होते. जेव्हा पृथ्वीवर अन्न किंवा धान्य नव्हते तेव्हा लोकांना भूक आणि तहान लागली होती. अन्न अनुभवण्यासाठी पृथ्वीवरील लोक भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाकडून प्रार्थना आणि अन्न शोधण्याचा प्रयत्न करतात. तथापि पृथ्वीवर भुकेने व्याकुळ झालेल्या लोकांची वाईट परिस्थिती पाहून भगवान विष्णू आणि ब्रह्मा ध्यानस्थ भगवान शिवाकडे गेले. अन्नाच्या कमतरतेमुळे पृथ्वीवर लोक मरत असल्याची समस्या त्यांनी उघड केली. जेव्हा भगवान शिवांनी लोकांची परिस्थिती ऐकली तेव्हा ते पृथ्वीवर अवतरले, तेथे फिरले. मग देवी पार्वती, भगवान शिवाची पत्नी, यांनी देवी अन्नपूर्णेचे रूप धारण केले. जेव्हा भगवान शिव दुःखी होते, दुसरीकडे भगवान शिवाने स्वतःला भक्त म्हणून मुखवटा घातला. मग अन्नपूर्णा त्यांच्याकडून सर्व अन्न आणि आवश्यक गोष्टी मिळवल्या, त्या पृथ्वीवरील लोकांना दिल्या. तेव्हापासून लोक अन्नपूर्णा देवीची उपासना करू लागले, अन्नपूर्णेची पूजा करू लागले, मा अन्नपूर्णाबद्दल कृतज्ञता व्यक्त करू लागले. शिवाय अन्नपूर्णा पूजेत विशेषतः काशी विश्वनाथ मंदिरात भगवान शिव, अन्नपूर्णा आणि मा अन्नपूर्णा यांच्या हातात एक वाडगा ठेवून अन्न मागतात आणि ते लोकांपर्यंत पोहोचवतात. आपल्या देव्हाऱ्यात अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही नक्कीच पाहिली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजे पार्वतीच आहे. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी करते, म्हणून दररोज घराघरात तिची पूजा केली जाते. आदिशंकराचार्यांचे अन्नपूर्णा स्तोत्र देखील तुम्ही वाचलं असेल. त्याचे सुंदर अर्थपूर्ण वर्णन केले आहे. आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलीला अशी मूर्ती सासरी पाठवताना देतात. त्यामागे हाच हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी, हे अन्नपूर्णे माझ्यावर प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते त्यात रुची येऊ दे, मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवले आहे, त्यात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्वजण तृप्त होऊ देत, माझ्या मनात मातृभाव जागा होऊ दे, आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ, भुकेलेला अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागो. म्हणजेच काय, तर तिने अन्नपूर्णेची सेवा उपासना करून उत्तम अन्न कुटुंबियांना खायला घालून कुटुंब सुखी करावे अशी अपेक्षा त्यामागे असते. अन्नपूर्णा देवीबद्दल आख्यायिका ती काय आहे, तर अन्नपूर्णा देवी संदर्भात एक आख्यायिका सांगितली जाते.
अन्नाचे महत्त्व शंभो शिवशंकराला मान्य नव्हते. दोघांचा वाद झाला आणि पार्वती रुसून निघून गेली. पार्वती म्हणजे प्रत्यक्ष अन्नपूर्णाच आणि तीच निघून गेल्यामुळे सर्वत्र हाहाकार माजला. अन्न नसल्यामुळे लोकांचे हालहाल सुरू झाले. शेवटी पार्वतीला दया आली आणि ती अन्नपूर्णेच्या रूपात काशीला अवतीर्ण झाली. तिने अन्नदान सुरू केले. भगवान श्री शंकरालाही मधली परिस्थिती अनुभवायला आल्यामुळे अन्नाचे महत्त्व समजले आणि ते स्वतः पार्वतीकडे भिक्षा मागायला आले. अन्नपूर्णेचे पहिले मंदिर त्यामुळे काशीला आहे. अन्नपूर्णा रूपाच्या उत्पत्तीबद्दल आणखी एक कथा सांगितली जाते. भगवान शिव भिक्षेला गेलेले असताना एके दिवशी त्यांना भिक्षा मिळाली नाही. अर्थात तसे घडावे ही नारद मुनींची योजना होती. नंतर पार्वतीने स्वादिष्ट अन्न वाढून शंकरांना तृप्त केले. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शिवाने पार्वतीला तू अन्नपूर्णा असा आशीर्वाद देखील दिला. अन्नाला अनन्यसाधारण महत्त्व आदी शंकराचार्य अन्नपूर्णा स्तोत्रात म्हणतात, भिक्षाम देही कृपावलंबनकारी माता अन्नपूर्णेश्वरी. म्हणजे कृपेचा आधार देणाऱ्या हे माते अन्नपूर्णे, तुम्हाला भिक्षा घाल, अशा शब्दांनी या स्तोत्रातील प्रत्येक विचाराचा आणि श्लोकाचा अंतिम भाग आढळतो. ही भिक्षा अन्नाची आहे, तसेच ज्ञान वैराग्याच्या सिद्धीसाठी आहे. कारण सुयोग्य अन्न शरीराला मिळाल्यानंतर पुढील देह उत्तम आणि बौद्धिक पद्धतीत पार पडतात. जीवनात अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या अन्नाला समस्त प्राणी मात्र अन्नाशिवाय जगू शकत नाहीत. अन्न शरीराला शक्ती पुरवते आणि जीवनाची नवी उमेद सतत देत राहते. अन्न खाल्ले की शरीराला एक प्रकारचे समाधान मिळते. म्हणूनच अन्नदानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सर्वात श्रेष्ठ दान म्हणून अन्नदानाकडे पाहिले जाते. तुम्हाला आठवत असेल तर कर्ण हा देखील दानशूर होता, पण त्याने अन्नदान कधीच केले नाही, म्हणून मृत्यूनंतर पुन्हा त्याला भूलोकी येऊन अन्नदान करावे लागले असे सांगितले जाते. घरच्या अन्नपूर्णेला समाधानी ठेवा. जी महिला रोज अन्न बनवते आहे तिची मनस्थिती समाधानी असली पाहिजे. तिने ते अन्न समाधानाने बनवले पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल की अन्नपदार्थ एक असतो, पण वेगवेगळ्या लोकांनी बनवला तर त्या अन्नाची चव देखील वेगवेगळी असते. याचं कारण हेच असतं की अन्न बनवण्याच्या वासना आणि मनस्थिती त्या अन्नामध्ये उतरत असतात. म्हणूनच घरच्या अन्नपूर्णेला नेहमी समाधानात ठेवले पाहिजे. असं म्हटलं जातं की तुम्ही जर मनापासून अन्नपूर्णेची उपासना केली तर तुमच्या हातून तयार होणारी पाककृती उत्तमच असते. उत्तम अन्न हे शरीराला समाधान प्राप्त करून देते. सूचीभूत होऊन आनंदी वृत्तीने स्वयंपाक करण्याची आवश्यकता आहे. वातावरण घरातल्या सर्व लोकांनी निर्माण करून द्यावे. त्या अन्नात प्रेम असते, म्हणूनच आईच्या हातचे अन्न आपल्याला सगळ्यात गोड वाटते. केलेला स्वयंपाक हा प्रत्यक्ष परमेश्वरासाठी करतो ही भावना करून जर तुम्ही अन्न बनवत असाल तर अतिशय उत्तम. म्हणून नैवेद्याचे अन्न हे अतिशय चविष्ट असते. जेवणावर राग काढू नये. आपल्याकडे सांगतात की जेवणावर कधीही राग काढू नये, तो अन्नपूर्णेचा अपमान असतो. ज्या घरात अन्नाची नासाडी होते तिथे अन्नपूर्णा नाराज होते. म्हणून अन्नाची नासाडी करू नका, उतू नका, मातू नका, अन्नाची नासाडी करू नका. असं केल्याने अन्नपूर्णेची कृपा सदैव आपल्यावर राहील. दुसरीकडे अन्नपूर्णा पूजेच्या दिवशी अन्न वाया घालवणे चांगले नाही. असे मानले जाते की भक्तांना उपासमारीचा त्रास देखील होऊ शकतो. ज्या दिवशीला अन्नपूर्णा असे म्हणतात, कारण अन्न म्हणजे अन्न आणि पूर्ण म्हणजे पूर्णता. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकन देखील प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.